तर ही मंडळी गाय बनवता. हो जयू आहे. जयू म्हणता भेंडी खेकडाच खाऊक भेटला नाही, उद्या माका मुंबई जाऊचा सकाळीच. तर जयूक ना वर काहीतरी कुर्ली भेटली आणि ती पकडूनच घेऊन आलो. हा जयू तुका कुर्ली भेटतच नाही असा करू नको. तर रोशनान विस्तो भेटू एवढे लाकडा आणला नितून आणि तो कशा पिळ वाटता काय कळत नाही, एवढ्या वाशावर आहे. हा भावे अजून एक मोठा खेकडा भेटला बघा. गायो खय होतो, गायो खय तो रोशनाक दिसलोच नाही.
काय नाही.
हा कुर्ला फक्त दिसला.
कुर्ला दिसला रे.
ह्या गायावर एक आहे मीडियम साईजचा खेकडा, कितना बडा आहे. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो संध्याकाळचे चार वाजत आलेत आणि आपण चाललोय खेकडे पकडायला बऱ्याच दिवसानंतर, म्हणजे गणपतीमधून जवळजवळ दहा बारा दिवस तरी खेकडे पकडायला गेलो नव्हतो. आज चाललोय. खरा तर खेकडे पकडायचा प्लॅन भावेशाचो आणि माझो नव्हतोच, ह्याचो तर कंदील झालेलो आहे.
माझं पण
ह्याचो कंदील आता सरळ करून संध्याकाळी जाऊ का डॉक्टरकडे जाऊन ये तोपर्यंत बाणासारखं आपण
काय करणार जाऊन डॉक्टरकडे?
डॉक्टरकडे काय करणार म्हणजे डॉक्टर गोळी देता, इंजेक्शन देता. तर ही मंडळी गाय बनवता. हो जयू आहे. जयू म्हणता भेंडी खेकडाच खाऊक भेटला नाही, उद्या माका मुंबई जाऊचा सकाळीच. जयू उद्या सकाळी निघणार इथून, मामाकडे जाणार, म्हणजे मामाकडे जाऊन खेकडे खाणार. मामाकडे मेल्या खेकडे नाही तिकडं, व्हाळा मोठो राजापुरात.
पण तिकडे आपल्यासारखं हे नाही गाय बी करून खाली.
काय होय मग म्हणून तर
गाय घेऊन जा
तो बाजू खालायचं.
गाय घेऊन जा. रोशन का गाय बनवून दे रे वीस तीस.
आता.
काय रात्री दुपारी मी निघन तिथून तीन वाजता.
होय काय मग वांदच तुझं खेकडे खाऊचं मग बरोबर.
मग जेवण दुपारी खेकड्याचं निघन.
तर जय म्हणतो खेकडे खायला नाहीत, सो जंगलातल्या व्हाळात जाणार आहोत. जंगलातल्या व्हाळात गंप्याक तर माहिती केवढे कुर्ले भेटतात जंगलातल्या व्हाळात. गंप्या दाखव हायच डेंग दाखव, डेंग मोठ्या मोठ्या डेंग्याचे खेकडे भेटतात. तरी गाय बनवायचं काम चालू आहे. रोशन एकट्यान बावन गाय बनवला नत जयूक घेऊन आपण जयून एक गायाची मदत नाही केला मेल्यान.
सपोर्ट सपोर्ट नाही. आणि वेली कोणी काढून दिला?
मेलच की वेली काढणार, अर्धे अर्धे वेली काढलं.
हे बाय झाला.
होय तर काय करूया माहिती आहे, गाय बनवू देत, बनवलं आणि बहुतेकच. तर बॅटरी बिटरी बॅग बिग घेऊया आणि वस्तीक व्हाळात जाऊया त्या दिवशी सारखं.
आणि का तो
तर मित्रांनो वाजलेत पाच आणि आपण चाललोय व्हाळात. तर आता गाई घालूची प्रोसेस तुमका पण माहीत पडलीच असत. तर कमी कमी म्हणताना शंभर एकशे दहा गाई बनवलेत आज पण. तर प्लॅन ना असो एवढं खास नव्हतं, थोडेसे खेकडे पकडायचे होते फक्त जयूला आणि रोशनला. त्याच्यात आता आम्ही ॲड झालो ना, त्याच्यामुळे गाई पण थोडेसे जास्तच ॲड केले आणि प्लॅन पण थोडंसं जास्तच मोठं ॲड केलो आहे. तर जंगलातल्या व्हाळात चाललोय पुन्हा एकदा, गाय घालणार आपण तिकडेच आणि दीड दोन तास तिकडेच थांबणार, खेकडे पकडूनच डायरेक्ट घरी येणार. आणि आशा करतो आज पण मोठे मोठे खेकडे बघायला भेटतील. ह्या आला झट डेळा कोणाचा तरी,
माहित ना त्या वरणा सोडून गेलेली.
होय काय आठवत नाही. तर खाली जायला जवळजवळ अर्धा तास लागेल. अरे ह्या आजारी माणसाक फिरवतास तुमका लाजा वाटत हा, पण ह्यो पाठी लागून येता बघ ना,
बोलत पण नाही मी आजारी आहे, मी नाही येत.
मी नाही येत म्हणून.
विषय कुर्लेच वा काय भवेश. मित्रांनो हो रात्री झोपलेलो, सकाळी उठलो नव्हतो, एका ताप येत होतो अक्षरशः भिजून आंघोळ बिंघोळ करून, तरी परत व्हाळात इलो. हे बघा गवत कसं वाढलंय मस्तपैकी एकदम भारी हिरवगार. ह्या लागला जंगल. कसला जंगल रे भावेश, नाव सांगितलं?
त्यातला अडीचला जंगल.
आडीतला जंगल. <laughs> तर आपल्याकडे एक आड म्हणतात, म्हणजे आड कशाक म्हणतात माहिती आहे, जास्त जर जंगल असत तिकडं वस्ती नाही तर त्याका म्हणतात आड. तर हे आलेलो आडीत, थोडंसं खाली गेलेलो उतरानान की व्हाळ येत आपलो मोठं वालो की तिकडे गाय टाकूक सुरुवात करूया. आणि गाय इकडे गाय टाकलेले कधीच फेल गेले नाहीत अजूनपर्यंत, मोठे मोठे खेकडे भेटतातच भेटतात. आज बघूया कितपत मोठे भेटतात ते. हे बघताय व्हाळात आलोय आपण. तर मागे ना आपण इकडे गाय टाकले होते खालून थोडंसं वरपर्यंत, तर आज ना त्याच्यावरती गाय टाकूया, म्हणजे तिकडून ना कोणी टाकले नाहीत अजून, आपण तिकडे गेलो नाही, तर तिकडे नवीन जागेला गाय टाकली ना तर नवीन नवीन मोठे मोठे खेकडे भेटतील असो अंदाज हा. बघूया आता काय गेम होता काय. तर त्या दिवशी आपण गाय टाकले ना त्या दिवशी पाणी बरंच होतं, इकडे तिकडे जायचे वांदे होते अक्षरशः. आज ना पाणी बरंच कमी आहे, एवढंच नाही ह्याच्यापेक्षा जास्त पाणी त्या साईडने जातंय. तर बघूया आज कसो गेम होता काय. रोशन आणि गंप्या गाई टाकणार मला वाटतं, आणि हे गाये देणार दोघं. जयू जयू बऱ्याच वर्षानंतर पिशवी घेऊन कसा वाटता?
नाही येत रे, लय भारी.
मित्रांनो सीन काय झालं, आपण वरती गाय टाकणार ना तिकडं ऑलरेडी बाजूच्या गावातली मंडळी आली आहे
भरलेले चार.
कुर्ले बघू, तिने वरपासनं टाकला नाही कोंबडीच्या, होय कोंबडीच्या आतडीचे गाय. तर आपण टाकतोय व्हेज, त्याच्यामुळे आपण आता खाली चाललोय टाकत आणि खालूनच मग बघत येऊ. गंप्या पहिलाच गाय टाकतोय इथे. चांगला स्पॉट मिस झाला मित्रांनो, आता इकडून खाली जायला पाहिजे. खाली पण खेकडे भेटतील पण आमचे शंभर गाई राहतील एवढी तरी खास जागा नाही. खाली खाली कातळ भाग येतो नंतर, मग दगड नाहीत खाली जास्त.
कमी कसा होणार?
लवकर तर झपाझप टाका रे,
कॅच घ्या फटाफट फक्त हातात चेक इन ती लगेच. टाकू तर बघा पाहिजे जागा लगेच बघायला साधारण टाकून ठेवतो.
बघू कुर्ली खाई भेटत ती नंतर.
टाकीच्या जागेत नेमकं टाकून ठेवा.
इथंच आली मी कुर्ली, ह्या रेव्यावर टाकून देते. तर गंप्या आणि जयू तो बघा तिकडनं गाय टाकताय, आम्ही इकडनं
इथं टाकू फक्त.
टाकून देते. नाही मोठा कुर्ला आला तर माका विचार की कसा आला नाही, मग मी सांगतोय तुका कसा येणार नाही तर.
तर इकडे खाली खाली आपण इकडे खाली कातळावर येऊन पोचलोय. ही कोंड आपण उन्हाळ्यातून उपसली पहिल्यांदा स्टार्टिंगला आहे. त्याच्यानंतर ही एकदा उपसली, ह्याच्यात आपल्याला दोन मोठे हैर भेटले होते, दोन मोठे हैर मासे भेटलेले ह्याच्यात. तर व्हिडिओ बघितली नसेल ना तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक असेल, तिकडे जाऊन बघा, जाम मजा आली होती. तर मित्रांनो ना गाये बहुतेक संपत आलेत, बरंच खाली आलोय, अजून थोडेसे बाकीच आहेत अजून पण, तर अजून थोडेसे खाली जातील. आणि इथून तर जागा पण एवढी खास नाही गाय टाकायला, खूप गाये झालेत. तर बाकीचे आता आहेत ते टाकतो आणि डायरेक्ट आता थांबूया खाली जाऊन. तर जयूक ना वर काहीतरी कुर्ली भेटली आणि ती पकडूनच घेऊन आलो. हा जयू, तू का कुर्ली भेटतच नाही असा करू नको.
होय मेला केवढे बारके पिल्ला आहे हे तर करतो.
दाखव. हा बघा केवढा कुर्ला पकडला ना, साडेसात किलोचा. सोडून दे, पळाला. जा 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 जा. तर गाय टाकून झालेत आमचे, दोन गाय बाकी होते. तो गंप्या कुठेतरी तिथे गेलाय दगडाच्या आड टाकायला. तर आता इथं स्टे करू जो आहे दोन तास साधारण. तर इकडे विस्तव भेटूया मस्तपैकी, एक नंबर असा माचीस वगैरे सर्व घेऊन आलोय. लाकडा इथून भेटील लगेच आहे तेस वर गेलस की. तर रोशन आणि विस्तव भेटू एवढे लाकडा आणला इथून, आणि तो कशा पीळ वाटता काय कळत नाही एवढ्या वाशावर आहे. हा भावे, पण
आपलं जीव काय
नाही बरोबर, ते का मी सांगितलंय ना लाकडा आण म्हणून तो याकच लाकडू आणतो हिश्शाचा.
मागची दहा मिनिटं बघ बघतो. तर मित्रांनो आता जवळजवळ दीड ते दोन तास इथेच थांबायचंय आणि इथून गायी अर्ध्यावरती तर कातळावर टाकलेत कुठे पण, काताळ फोडून कुर्ले येतील तेव्हा.
गाणं नको
अगरबत्ती लावली होती बघ तिथं, सांगितलंय हो देवाक.
अगरबत्ती लावला ना गंप्यान, म्हटला ना काताळ फोडून कुर्ले येतील, आता बघूया येतात काय. तर इकडे बघताय हा गंप्याने विस्तव पेटवलाय आणि धूप आणि कापूर काय वापरला नाही तो तिकडे जयू अजून पण त्यांना काय सोडला नाही लाकूडानुची हिंमत. अरे जयू तो वासो पेटणार तरी आम्हाला भिजवून. हा बरोबर, इकडना पेटत मेल्या, हो पण भिजलो इकडं, इकडना पेटत म्हणता तोंडाकडना.
तो जालिम माणूस.
तर हो इकडं भावेश, हा भावेश ताप आता अजून तरी नाही आलो, हा कोकलो इलो हा साधारण साधारण. हो रोशन आहे इकडे. तर विस्तव पेटू दे इकडे. आणि आता जवळजवळ दीड दीड ते दोन तासानंतर आपण इथून कल्टी मारू. आता सात वाजलेत, सात वाजायला दोन चार मिनिटं बाकी असतील, तर सात वाजलेत, आठ साडेआठ, दीड तासाने जाऊ, साडेआठला इथून निघू. एक नंबर विस्तव पेटवलाय. ही आहे लसूण शेव, तर व्हाळात लसूण शेव तरी खाऊया. जयूचे नानकेटा केव्हा संपलीत, जयून चकली तुकडा पण आणलेला, तो तो पण तुकडा संपला चकलीचा. आता लसूण शेव खाऊया. हे लेलो रे, मी माका घेता येता वतून,
होय माका ह्याच्यात दे वतून दे.
माका बजालो हे घेवा.
बंद केलं.
तर मित्रांनो साडेआठ वाजलेत आणि आता आपण आपला प्रोग्राम सुरू करूया खेकडे पकडण्याचा. तर मला वाटतं इथून थोडं पुढे तरी खेकडे जास्त भेटणार नाही कदाचित. कातळ आहे सगळं, दगड नाहीत मोठे मोठे, खेकडे जिकडे राहतील असं. वरती खेकडे भेटू शकतात, बघूया तरी. गंप्यानं इथंच काहीतरी खाली टाकला आणि तो बघूया. वा ए बघून येऊ, तू थांबतात, तुम्ही तर थांबा, आलो.
हा जावा बघून तुम्ही जा. पिशवी घेऊन जा.
पिशवी गंप्याच्या जरा हातात ना, ते एका नेवा.
आधी बघूया तरी.
हो काय जयू आलो.
दे पिशवी दे.
तर हा पहिलाच गाय आहे आणि पहिल्यावरती एक खेकडा आहे, मीडियम साईजचा आहे साधारण. दाखव गंप्या पहिलीच कुर्ली. हा बघ, हा बघा, आत पिशवी राहिली त्याच्यात, ती
नाही ती दुसरी वार.
दाखव इथं, इथं दाखव.
चेक कर. होय, दगड पण दगड पण रापायचा कधी कधी दगडात असते. इथे एक घातलाय, त्याच्यामध्ये काय दिसत तर नाही आहे वरतीच. बघूया आतमध्ये दगडामध्ये वगैरे. साडेसात किलोचा असला तर हाय, दाखव.
पण बारकी आहे, छोटी आहे.
साडेसात किलो आहे, दाखव, जवळ आणून दाखव.
बारकी नाही रे बंद.
हा बघा साडेसात किलोचा आहे खेकडा, सोडून दे.
ती काय बोलतो
चला तर दोन गाय बघितली, एक खेकडा भेटला इकडे. मीठ इकडे एक रोशनला खेकडा सापडलाय, दाखव. ही बघा मीडियम साईज आहे, टाकून दे पिशवीत.
दगड भेटला म्हणजे मोठा फायदा झाला.
शाबास. हे गंप्याचं गाय पण मला खेकडं नेतं जास्त तरी आहे. मित्रांनो ह्या बघा काय ता, दिवसभर पाऊस नव्हतो आणि आता मरणाची सर आली मोठी, भिजवता वाटतं आता. अक्षरशः छत्री ओपन करायला लावली, झाडाखाली राहिलो तरी पण आहे. बघूया आता केव्हा जातोय, जायला पाहिजे लगेचच. आणि जवळजवळ दहा पंधरा गाई बघितलेत, दोनच खेकडे भेटलेत. तर इकडे कातळ बाग नाही, इकडे खेकडा थांबतच नाही, तुम्हाला बोललो. तर इकडे एक भेटली आहे, दाखव. ही बघा मस्त साईज आहे. पाऊस गेलाय साधारण साधारण. चला आता वर जाऊया आणि पिशवी मॅन आपलो आपल्यासोबत घेऊया. हा बघा रोशनने मासा पकडलाय, मळी बघा केवढा आहे, मासे मस्त आहेत या व्हाळाला, सोडून दे हळूच.
कारण म्हणजे झाडाची गरज नाही.
इकडे ना विदाऊट गायाची एक मोठी कुर्ली भेटली आहे बघा मस्त. हा बघा कसला खेकडा भेटलाय.
हा गायक बघ जायत होता रे.
हा गायक जात होता, आपलो गाय नाही तर वरती आहे काहीतरी. खय रोशन इथं तेका पण जे असणार हा.
हो बघ इथं.
खय रोशन किधर आहे?
हो तो आता माका बघू
हो मेल्या बस शोधूक लागतं ते का काय? हो बाबा पायाखाली नाही ना, नाही एका शोधूक लागतात मित्रांनो गायो खया.
नाही.
हो इथं त्याच्यावर असं होता कुर्ली.
हा इथं आहे, हो हाय बघ.
ही कुर्ली आहे हे साईडला.
हिचं गाय शोधूक लागतं स्वतःच एका. ही एक साधारण चांगली साईज आहे.
अरे मधीच कशी भूल बोलाय नवीन जागा ना.
नवीन जागा भुलभुलया होता. या हा मस्त आहे, पिवळी दिसता, चांगली साईज वाटता, लांब ना दिसता म्हणजे.
हे बघ, हाय हाय हाय, हे बघ.
हा ही बघा मस्त. अजून नाही हा. तर आता वरती वरती खेकडे भेटतील. इकडे कातळ भाग होता ना खाली, तर नाही खेकडे, वरती भेटतील.
हा एवढी. हो बघ इथं एक हाय. हा गॅप मध्ये.
इथे एक काहीतरी टाकला आहे, पण इथे कातळ भाग आहे. हा असा टाइमपासवाला होता आणि गाई संपवायचे म्हणून टाकले.
हाय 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 चांग हाय चांगली साईज आहे.
चांगली साईज म्हणता दगडात. होय अरे बाबा बाबा
हे काय?
अरे वा मस्त.
मस्तच निघाला रे दगडाखाल ना. दाखव.
ह्याच्यात ना आला वाटत
हा बघा चांगला पीस निघाला मोठा.
असे भेटले ना.
तर इकडे एक खेकडा गेलाय आतमध्ये, चांगली साईज आहे साधारण.
वरती काढू ती दगड.
हा भेटली ना आता आत जाता की काय
हा आताच जात आहे.
रोशन, म्हणून रोशनना मेहनत घ्यायला लावतोय, पण पुढे जायला नाही पाहिजे खेकडा. बघ कुठे आहे. मिळाला मित्रांनो खेकडा, बाहेर होता.
पायाच्या इकडे आला.
दाखव आणि बघूया. ही बघा चांगली साईज होती म्हणून मेहनत घ्यायला लावली एवढी. इकडे रोशन हाय म्हणतो एक. हम्म ओके साधारण आहे, मीडियम साईजची आहे. दाखव तरी वाघाक.
हा
हा बघा, टाक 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 टाक, जास्त टाइम नको, लय मोठे मोठे भेटतात ना रे.
होय.
लवकर चला वर, जातील नाही तर खाऊन.
इकडे पण इथे पण एक आहे.
इकडे बघूया या या इथं भेटत वाटतं रोशन माका वाटतं. बघ हाय की वरणात दाखवतो तुका, राखून बघ.
का?
मोठी साईज आहे ना रे ती, आत जाऊन राहता दगडात, बाहेर ना हाय वाटतं.
होय.
मध्ये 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 आतमध्ये बघ हाय ते, एकदम मोठी साईज आहे रे, त्याच्यामुळे ती दिसणार नाही. ते आहे आतमध्ये, आली होती बाहेर होती ना.
हा हाय हे काय?
हम्म मोठे मोठे साईज ना. दाखव केवढी साईज हा. ही बघा केवढी साईज. अरे बाबा बाबा टाकतो.
इथं आहे इथं.
आणि इथं तरी बघूया मोठा खेकडा आला. खय हा बाबा केवढा आहे.
हो बघ इथं. हा रे.
दोन दोन ती बघ, इथं एक आणि तिथे एक. हा पहिलाच मोठा खेकडा दिसला आहे आणि एक इथं, ही बघ ती गेली आता गायातच आहे. हा बघा पहिलाच खेकडा भेटलाय मोठा बघा. तर वरती खेकडे भेटतील कदाचित इकडे. इथं गेली आहे, इथं आत दोन खेकडे होते याला, तर ती भेटते का बघूया.
इथं आणि इथे
भेटली ना, ही बघा, ही खालोखाल आहे त्याच्या, ही छोटी आहे जरा.
इथं कुर्ले कपड्यातले पैसे खेळ आता.
अजून एक मोठा खेकडा भेटला बघा. गायो खय होतो, गायो खय तो रोशनाक दिसलोच नाही हा, कुर्ला फक्त दिसला.
काय माहित कुर्ला दिसला रेवट्यावर.
दाखव केवढा आहे. ही बघा असली साईज. तर इकडे खडपात वरती साईज मोठी असते ही, खाली रेवा आपले बहुतेक गाय ना फुकट गेले आज कातळामुळे.
गायो माका दिसलेलोच नाही रे इतके लोक.
तर मित्रांनो ना बहुतेक गाय भावेशने आणि कंपनी तिकडे बघितलेत, थोडेसे बाकी राहिलेत फक्त. इथे जवळजवळ पाच सहा गाय असतील फक्त ह्या साईडला.
ह्या गायावर एक आहे मीडियम साईजचा खेकडा. कितना बडा है, थोडा थोडा बडा है. हम्म. खाऊन गेली कुठली काय कळत नाही मित्रांनो. बोचक गायो बुचकरला ना.
हा हा हा.
हाय म्हणता हाय. खाऊन आतमध्ये बसली. साधारण चांगली आहे.
हम्म, एका डेंग्याने.
एकच डेंगो मित्रांनो, हो बघा एकच डेंगो. इकडे एक आहे, छोट्या पाण्यातच घातलेला गाया आणि भेटला खेकडा चांगल्या साईजचं.
हे हो पिवळो कलर, पिवळो कलर मला आता बघूक भेटलो नाही.
पिवळो कलर बघ जयू.
हय
ही भावेशाची आणि गंप्याची पिशवी.
हे घे जयो.
बंद करा. तसे खेकडे भेटलेत, मला वाटलं एकदमच नाही भेटणार, पण बरेच भेटलेत तसे.
होय.
तर आता ना घरी कल्टी मारी अर्धो तास लागत घरी जाऊ. तर घरी गेल्यावरती खेकडे दाखवेनच तुम्हाला. चला, ह्या पिशवीतले गंप्यान आणि भावेशान खेकडे पकडला ना.
पहिलीच कुर्ली आली बाहेर.
पहिलीच कुर्ली आली साधारण बाहेर. बघूया, एकदमच नाही असे नाही. हे बघा, हे गंप्यान आणि भावेशान पकडला, मोठे आहेत, म्हणजे कमी आहेत पण मोठे आहेत, चांगली साईज आहे बघा.
हे दोन आमका चांगले भेटले हो.
हम्म.
बघ
हे पिशवीत वत्रे. आणि हे आम्ही पकडलेलो, आमच्यात जरा दोन तीन मोठे आहेत. हे बघा, हे बघा, हा एक मोठा आहे मजबूत, हा पण मजबूत आहे. तर बरेच भेटले तरी पण.
दोघांनी काय ते समान समान घ्यावा आणि वाट धरा.